वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी विधानसभा निवडणुकीकरिता अकरा उमेदवारांची पहिली यादी प्रसिद्ध केली. त्यामध्ये अमरावती जिल्ह्यातून धामणगाव रेल्वे विधानसभा मतदार मतदारसंघाकरिता डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांना उमेदवारी जाहीर झाल्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी स्थानिक अमरावती येथील राजकमल चौक येथे शनिवारी एकवीस सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजताच्या दरम्यान ढोल ताशांच्या गजरात फटाके फोडून जल्लोष केला. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी आज प्रसिद्धी पत्रकाद्वारे अकरा उमेदवारांची यादी जाहीर केली. त्यामध्ये धामणगाव रेल्वे येथून वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी यावेळी अमरावतीत राजकमल चौक येथे घोषणाबाजी व फटाक्याची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष राहुल मेश्राम, महासचिव सिद्धार्थ भोजने, युवा आघाडी जिल्हाध्यक्षा प्राजक्ता पिल्लेवान, जिल्हा महासचिव सागर भोवते, बाबाराव गायकवाड, बी आर धाकडे, रमेश आठवले, प्रशांत गजभिये, अमोल जवंजाळ, रोशन गजभिये, अजय रामटेके यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
श्रद्धा बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्रद्धा बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विजय विश्वकर्मा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा जय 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 भीम, जय भीम, जय भीम.